आरोपी गाडेला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाली आहे. 14 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केलेली आहे. शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलंय. कोर्टरूम मधून बाहेर सांगायला जजनी कोर्टरूम मध्ये उपस्थित असलेल्यांना बाहेर जायच्या सूचना दिल्या. वकिलांनी कोर्टरूम मधून बाहेर जायला टाळाटाळ केली. आपण बघतोय चर्चेतलं सगळं प्रकरण आहे, त्यामुळे याच्या सुनावणीसाठी मोठ्या प्रमाणावर वकील सुद्धा या कोर्टरूम मध्ये हजर होते आणि ही गर्दी कमी करा अशा प्रकारच्या सूचना न्यायाधीशांनी सगळ्या उपस्थितांना केलेल्या आहेत आणि त्यानंतर या सगळ्या युक्तिवादाला सुरुवात झाली. एकंदरीतच जो घटनाक्रम झाला तो पहिल्यांदा पोलिसांनी न्यायालयामध्ये वाचून दाखवलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्या सोबत आहेत. निलेश,
संदीप, खरं तर या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्यांनी पीडित महिलेला आहे, जी तरुणी आहे तिला ताई म्हणून तिचा विश्वास संपादन केला आणि मी या ठिकाणी 15 वर्ष कंडक्टरचं काम करतो, त्यामुळे माझा विश्वास ठेव अशी बतावणी केली आणि त्या अनुषंगाने तिला ST जी बंद शिवशाही होती तिथं जायला सांगितलं. हा सगळा हकीकत आहे ते आता पोलीस आहेत ते मांडत आहेत आणि 14 दिवसांची त्यांनी पोलीस कोठडीची मागणी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये प्रामुख्याने पोलिसांना तपास करायचा आहे. आरोपी जे आहे, आरोपी रेकॉर्डवर असलेला त्याचा मोबाईल आणि गुन्ह्याच्या ठिकाणी जे पुरावे आहेत ते गोळा करायचे आहेत. त्यासाठी त्यांनी 14 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे आणि त्यानुसार आता सरकारी वकील या ठिकाणी युक्तिवाद करताना आपल्याला पाहायला मिळतात. गुन्ह्याचं स्वरूप पाहता पुरावे गोळा करणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचा मोबाईल असेल किंवा बसमधले कपडे असतील किंवा सीट असतील, या सगळ्याचं फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल आहे तो येणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या बाबींसाठी आता पुणे पोलिसांनी 14 दिवसांच्या कोठडीची मागणी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. संदीप,
अगदी निलेश, या सगळ्यामध्ये आपण बघतोय कुठेतरी अर्धा तास झाला या सगळ्या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. पहिल्यांदा पोलिसांनी घटनाक्रम वाचून दाखवला, त्यानंतर आरोपीच्या वकील आता युक्तिवाद करतील. सरकारी वकिलांनी नेमका कोर्टामध्ये हजर केल्यापासून काय काय कोर्टामध्ये घडलं थोडं सविस्तर सांगा.
खरं तर आता या ठिकाणी सरकारी वकील आहेत ते आपली बाजू मांडत आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी पहिली बाजू मांडलेली आहे की जो अत्याचार झालेला आहे हा मनाविरुद्ध झालेला आहे, जबरदस्ती झालेला आहे, ही पहिली त्यांनी बाजू मांडलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये 14 दिवसांची पोलीस कोठडीची का मागणी केली आहे की कारण आरोपीचे कपडे असतील, त्याचा मोबाईल रेकॉर्डिंग असतील आणि त्या ठिकाणचे पुरावे असतील, हे सगळ्या गोष्टी गोळा करणं फार महत्त्वाचं असणार आहे. कारण या ठिकाणी बलात्कार सारखा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि त्यामुळं सरकारी वकिलांचं असं म्हणणं आहे की आरोपीचं जास्तीत जास्त पुरावे जे आहेत ते गोळा करणं महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी आता पुन्हा एकदा 14 दिवसांची कोठडी देण्यात यावी अशी विनंती करण्यात आलेली आहे सरकारी वकिलांकडून. संदीप,
साधारणतः आरोपी या गाडेवर किती गुन्हे दाखल करण्यात आले त्याबद्दल काय माहिती मिळते आहे निलेश?
संदीप, खरं तर हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. शिरूर असेल, शिक्रापूर असेल किंवा नगर असेल, या परिसरामध्ये त्याच्यावर 6 पेक्षा अधिक गुन्हे जे आहेत ते दाखल आहेत आणि ते पण गंभीर स्वरूपाचे. पुण्यामध्ये काही एक गुन्हा दाखल आहे तो मोबाईल चोरीचा आहे आणि त्याच गुन्ह्यामध्ये स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं आणि पुणे शहरामध्ये तो रेकॉर्डवर आला होता. हे जर पाहिलं तर बलात्कारानंतरचे 6 गुन्हे त्याच्यावर याही आधी दाखल असल्याचं सरकारी वकिलांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. संदीप,
अगदी या सगळ्यामध्ये आपण बघतोय की आता पोलिसांनी 14 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे. न्यायालयाने काय निकाल देणार ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कोर्टात हजर केल्यापासून सुनावणी कशा पद्धतीनं सुरू आहे, नेमके काय काय टप्पे सुरू आहेत, सविस्तर सांगाल निलेश.
आरोपीच्या वकिलांनी या ठिकाणी बाजू मांडायला सुरुवात केलेली आहे. खरं तर 14 दिवसांची पोलीस कोठडीची गरज नाही असं आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे. 2 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना मिळावी असं आरोपींचं म्हणणं आहे आणि आरोपींचं म्हणणं आहे की हे याच्यामध्ये मुलगी जी आहे किंवा आरोपी आहे हे एकमेकांना ओळखतात का याचा पोलिसांनी तपास करावा अशी बाजू मांडण्यात आलेली आहे. 14 दिवसांची काही गरज नाही असं त्यांनी प्रश्न मांडलेला आहे. तपासासाठी 2 दिवस पुरेसे आहे, आणखीन तपास करण्यासाठी 2च दिवस घ्यावे अशी आरोपीच्या वकिलांकडून या ठिकाणी बाजू मांडण्यात येते.
अगदी निलेश, या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
संदीप.
तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण बघतोय आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी, आरोपी गाडेला शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि आता युक्तिवाद सुरू करण्यात आलाय. प्रकरणाची संपूर्ण हकीकत पोलिसांनी पहिल्यांदा वाचून दाखवली. आरोपीनं ताई ताई म्हणून विश्वास संपादन केला. 15 वर्ष कंडक्टर म्हणून काम करत असल्याचं सुद्धा पीडितेला आरोपीने सांगितलं आणि तिला बसकडे घेऊन गेले अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. बसमध्ये कोणी प्रवासी नसल्याचं लक्षात आल्यानं बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने मारहाण करून खाली पाडल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. तक्रार दिल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता सखोल तपास करायचा आहे. मोबाईल आणि कपडे जप्त करायचे आहेत, इतर आणखी गुन्हे केले आहेत का याचा तपास करायचा आहे, त्याची वैद्यकीय तपासणी करणं आवश्यक आहे आणि त्याचे कोणी साथीदार आहेत का, त्याला फरार असताना कुणाच्या संपर्कात तो होता, या सगळ्याचा तपास करायचा असल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयामध्ये दिलेली आहे आणि त्यासाठीच या आरोपीची 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी विनंती न्यायालयाला पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. हा आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधातील 6 गुन्ह्यांपैकी 5 गुन्ह्यांमध्ये फिर्यादी महिला आहेत आणि त्यामुळे त्याचा महिलांविषयीचा दृष्टिकोन लक्षात येतो अशा प्रकारची माहिती पोलिसांनी कोर्टात दिलेली आहे. तर संपूर्ण घटना ही आपण बघतोय, महिला स्वतःहून बसमध्ये गेली. आरोपीच्या वकिलानं केलेला युक्तिवाद आपण बघूयात. ती आधी बसमध्ये ठरली, परस्पर संमतीनं हा सगळा प्रकार घडल्याची माहिती आरोपीच्या वकिलाने कोर्टामध्ये दिलेली आहे आणि त्यामुळे तो बलात्कार घडत नाही, त्याला तपासकामी 2 दिवस पुरेसे आहेत. 2 दिवसांचीच केवळ पोलीस कोठडी देण्यात यावी अशी या प्रकारची मागणी आणि युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, निलेश खरमरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश,
संदीप, खरं तर आता या ठिकाणी आरोपीचे दुसरे वकील आहेत, त्यांनी या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. आरोपीची ओळख पटलेली आहे आणि तो सराईत गुन्हेगार नसल्याने त्याच्या घरच्यांना त्रास होतोय, त्यामुळे त्याला 2 दिवसाचीच पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं तर त्याची ओळख जी आहे ती पटलेली आहे आणि तो सराईत गुन्हेगार असं संबोधित केल्यामुळे त्याच्या घरच्यांना त्रास होतोय, त्यामुळे याला फक्त 2च दिवसाची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी या ठिकाणी युक्तिवाद आहे तो आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. संदीप,
अगदी या सगळ्यामध्ये आपण बघतो युक्तिवाद जोरदार सुरू आहे. आरोपीच्या वकिलांनी सुद्धा 2 दिवसांच्या कोठडीची गरज असल्याचं म्हटलेलं आहे. तर एकंदरीत बघितलं तर सरकारी वकिलांनी आतापर्यंत काय काय युक्तिवाद केलाय निलेश?
खरं तर सरकारी वकिलांनी पहिली बाजू मांडली ती हा गंभीर गुन्हा आहे आणि गुन्हा करणारा हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर आतापर्यंत 6 प्रकारचे गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे आणि ज्या प्रकारे त्यांनी गुन्ह्याला स्वरूप दिलेलं आहे, सुरुवातीला पीडित तरुणी आहे तिचा विश्वास संपादन केला, तिला ताई ताई म्हणून संबोधित केलं, या ठिकाणी मी कंडक्टर असल्याचं त्यांनी भासवलं, त्यानंतर मी पोलीस आहे असंही त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर तिला त्या बसमध्ये जायला सांगितलं. ही संपूर्ण हकीकत आहे ती सरकारी वकिलांनी न्यायालयासमोर मांडलेली आहे आणि ह्या गुन्ह्याचं स्वरूप आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा विचार करावा अशी सरकारी वकिलांनी न्यायालयाला विनंती केलेली आहे. त्यामुळे त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी देणं बंधन मागणी केलेली आहे. या 14 दिवसांमध्ये पोलिसांना आरोपीचे कपडे असतील, बसमधले काही पुरावे असतील, फिंगरप्रिंट्स असतील, ते आधार कार्डशी मॅच होतात का किंवा तो आणखीन कोणाच्या संपर्कात होता का, या सगळ्या गोष्टीचा तपास करायचा आहे. त्यासाठी सरकारी वकिलांनी 14 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी ही न्यायालयाला केलेली आहे.
अगदी निलेश, या सगळ्या सुनावणी संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
तर या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारी वकिलांनी
तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.